निवारण करणारा मंदिरातला देव आहे, पण सोळाव्या शतकात मंदिरातल्या देवावर संकट आलं. पापी अफजल खान इथल्या तुळजापूरच्या आई भवानीच्या मंदिरामध्ये गेलेला आहे. आई जगदंबे समोर गाय कापली आणि गायीच्या रक्ताचा अभिषेक जगदंबेला भवानीला केलेला आहे. एवढं पाप केलं. पुढे तोच सोलापूर वाईला जाताना माझ्या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याची मूर्ती विभ विभग्न केली, मंदिर पाठवलं त्या अफजल्याने. आणि या अफजल्याचा कोथळा बाहेर कोण काढला असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. कोण आहे छत्रपती शिवाजी महाराज? डोळ्याचं पातल होते त्याला निमिष म्हणतात. अरे डोळ्याचं पातल होते त्याला निमिष म्हणतात. वाघ दोन पावलं पाठीमागं सारतंय त्याला आवर्तन म्हणतात. आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या वाघाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. या महान महात्म्याचं नाव घेतलं की मग आपल्याला वीरत्व आठवतंय. कसा पराक्रम करावा. या सोळाव्या शतकात हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याची प्रतिज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी घेतली. त्याच सोळाव्या वर्षी पुरुषार्थ वीरपणा दाखवला. माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली. ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ लिहिला. पुढे त्याच सतराव्या अठराव्या वर्षात जगद्गुरु तुकोबारायांनी क्रांती केली. या महाराष्ट्रावर पुणे जिल्ह्यात तुकोबारायांचं कर्ज वाट वाटप होतं. घरच्यांनी सांगितलं, तुकाराम सेठ कर्ज वसूल करा. कर्जाच्या वह्या घेतल्या. दुर्गादेवी नावाचा दुष्काळ पडलाय, इथं पाणी नाही, शेती पिकत नाही, लोकांना खायला अन्न नाही, पाणी नाही. या शेतकऱ्याकडून व्यापाऱ्याकडून कसं कर्ज वसूल करणार? दया अंतकरणात आली आणि व्याजाच्या वह्या इंद्रायणीमध्ये टाकल्या आणि तुकोबारायांनी या महाराष्ट्रातली पहिली कर्जमुक्ती केलेली आहे माझ्या जगद्गुरु तुकोबा. मग परमार्थाची सुरुवात केली. त्याच्यानंतर चला वयाच्या बावीसाव्या वर्षी विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी जिवंत आळंदीला समाधी घेतली. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी स्वामी विवेकानंदांनी शिकागोची धर्म परिषद जिंकली. चांगलं जीवन जगण्यासाठी जास्त शंभर वर्ष, दीडशे वर्ष, दोनशे वर्ष जीवन जगायची गरज नाही हो. कमी दिवसात त्या महात्म्यांनी क्रांती केलेली आहे. आणि आज ज्या महात्म्यांचा या हिंदू धर्मासाठी, देशासाठी ज्याने आज प्राण समर्पित केलाय त्या माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी राजांचा इतिहास बघा. तो आज दिवस आहे. वयाच्या अडतीसाव्या वर्षी एकशे चाळीस लढाया केला, एकही पराभूत झाले नाही. चार संस्कृत मध्ये ग्रंथ लिवले. हा आणि अडतीसाव्या वर्षी दिल्लीचं तख्त औरंगजेब समोर आहे छत्रपती संभाजी राजांच्या आणि विनंती केली, संभा, इस्लाम कबूल करो, मुसल- मुस्लिम धर्म स्वीकार, अं, हे भारत देशाचं साम्राज्य तुझ्या गादी पायावर टेकवतो. माझी एक मुलगी राहिलेली आहे लग्नाची, ही तुला देतो, फक्त इस्लाम अं, मुस्लिम धर्म स्वीकार. कडाडले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, अरे औरंग्या, हिंदू म्हणून जन्माला आलो आणि हिंदू म्हणून मरणार, नाही धर्म स्वीकारला. आणि आज तो दिवस आहे, कुणी सळ्या खुपसाव्या, कुणी अंगात तलवारी खुपसाव्या, रक्त बोंबाळ झाले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ला या हिंदू धर्मासाठी प्राण माझ्या छत्रपती संभाजी राजांनी समर्पित केले. म्हणून आज दोन हजार पंचवीस सव्वीसच्या तरुणाला म्हणावं लागतं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा. हे वीरपण आहे, याला वीरत्व म्हणतात. आणि मग तुकोबाराय म्हणतात, अशा वीर.